विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर अपघाताची मालिका सुरूच. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील वर्धा गावाच्या शिवारात वळणावर कार आणि एसटी बसची समोरासमोर धडक झाल्याने एक लहान बालिका ठार तर चार जण जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुपारी 2 वाजेच्या सुमारास अमळनेरहून सुरत येथे जाणारी I-10 car क्रमांक GJ 5 JF 0318 ही भरधाव वेगात येत असताना वर्धा गावाच्या शिवारात वळणावर कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने समोरून येणारी गुजरात डेपोची एसटी क्रमांक GJ 18 Z 9710ला एक साईडने जोरदार धडक दिल्याने कारचा पुढील भाग चक्काचूर होऊन लांब फेकली गेली. कारमधील चालक रवींद्र रमेश जाधव, पत्नी शैला रवींद्र जाधव, मुलगा भाग्य रवींद्र जाधव, मुलगी जिज्ञासा रवींद्र जाधव, भाची मानसी राजेंद्र पाटील, सर्व राहणार गायत्रीनगर, नवागाम, सुरत, जबर जखमी झाले होते. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, भोजराज धनगर, राजू कोकणी हे घटनास्थळी दाखल झाले. सर्व जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता लहान मुलगी जिज्ञासा रवींद्र जाधव उपचार घेत असताना मयत झाली. पुढील तपास पोलीस करत आहेत. Navapur live news, Navapur, Visarwadi, Sanjay Wani.